म्हणून आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची आज जयंती आणि अभिवादन करण्यासाठी या गोपीनाथरावजी मुंडे चौकामध्ये आज या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी वाडी तांड्यावर फिरून भारतीय जनता पार्टीचं काम केलं आणि आपला अहमदपूर विधानसभा मतदारसंघ परळीच्या शेजारचा असल्यामुळं खूप मोठ्या प्रमाणात मुंडे साहेबांचं लक्ष अहमदपूर विधानसभेकडे होतं. आणि खरं मी स्वतःला भाग्यवान समजतो की कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या सहवासामध्ये मला काम करता आलं. आज 32 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये जेव्हा कामाला सुरुवात केली कैलासवासी भगवानरावजी नागरगोजे यांना आणि गोपीनाथरावजी मुंडे साहेब, गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी अण्णांना या ठिकाणी अहमदपूरची उमेदवारी दिली आणि पहिल्यांदा कमळ अहमदपूर विधानसभेमध्ये अण्णाच्या रूपानं या ठिकाणी फुललं. आणि या नेतृत्वानं आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा जो वटवृक्ष झालेला आहे त्यामध्ये खूप मोठा सिंहाचा वाटा आमचे नेते दैवत गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा आहे. आणि आज जी सत्ता आपण बघता, एक हाती सत्ता या महाराष्ट्रामध्ये कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांनी जे काम या महाराष्ट्रामध्ये उभा केलं त्यामुळेच ही सत्ता आली असं मी म्हणालो तर ते चुकीचं ठरणार नाही. या प्रसंगी अधिक बोलणार नाही. फक्त ही खरं तर मुंडे साहेबांची जायची वेळ नव्हती, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला नावानिशी ओळखणारा जर नेता कोणी असेल तर कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे होते. आणि ते गेल्यामुळं निश्चित स्वरूपात त्यांची पोकळी आणखीनही भरून निघालेली नाही. पण निश्चित स्वरूपात भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता जेव्हा मुंडे साहेबांचं नाव येतं तेव्हा भारतीय जनता पार्टीचं नाव त्यांच्यासोबत येतं. एवढ्याच त्या प्रसंगी माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतो.